राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज वारे सोमवार सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये मध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन सोयाबीन या ठिकाणी चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल नवीन सोयाबीनला भाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील